नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस राख से बारूद बनी उसे. मित्र, Digras शहराच्या आजूबाजूला लेआउटचा उताडा आलेला आहे. लेआउटचा उताडा, त्याच्यामध्ये नाही केल्या नाल्या, त्याच्यामध्ये नाही केले रोड, त्याच्यामध्ये नाही खंबे, नाही विद्युत, नाही लाइटिंग, काही नाही, काही नाही हो बापा. या दलालानं त्याला ऊत आणलेला आहे, भाव वाढवलेला आहे दलाल लोकांना. दलालाची खाण आहे, खदान, खदान म्हणते तशी मुरमाची खदान असते, मुरमाची खदान, रेतीची खदान, कोळशाची खदान, तशी खदान दलालाची खदान आहे आमच्या Digras शहरामध्ये. दलालाने 5-5 वर्षामध्ये बिल्डिंगावर बिल्डिंगा बांधल्या आणि जे मेहनत करणारा बिचारा त्याला प्लाट घेणं होत नाही. सांगायचं तात्पर्य मित्र, जुना दारव्हा रोड शिवापूर जवळील भास्करवारचे लेआउट आहे. भास्करवारचे लेआउट ऐकले असेल नाव. लाटीवाला पेट्रोल पंपापासून जुना दारव्हा रोड महालक्ष्मी गोरक्षण पॉवर हाऊस पर्यंत गेलेला आहे. जॉगिंग ट्रॅकच्या नावाने गेलेला आहे ते रोड. जॉगिंग ट्रॅकच्या नावाने 2018 मध्ये काम सुरू झालं जॉगिंग ट्रॅकचं आणि 19 मध्ये बंद झालं. 11 महिन्याचा करारनामा होता. 2,24,04,000 रुपये खाऊन टाकले. त्याच्यामध्ये 5 आरोपी आहे, 5 आरोपी, 4 अभियंता आहे, एक कानोबा कंस्ट्रक्शनचे ठेकेदार आहेत. आणि त्या रोडचा काही भाग जॉगिंग ट्रॅक केला नाही, त्या नावानं पैसे खाऊन टाकले. भास्कर वाजीनं काय केलं, त्या रोडचा एक भाग 20 फुटाचा रोड जुना दारव्हा रोड मधला त्यांच्या लेआउटमध्ये घेतलेला आहे. त्यांच्या लेआउटमध्ये, त्यांचे लेआउट कुठे आहे? शिवापूरला लागून मारुतीचा देऊळ शिवापूरला जाताना रस्त्यावर, इकडून आपला जुना दारव्हा रोड चालला धरणाकडे, महालक्ष्मी गोरक्षणकडे आणि शिवापूरच्या दोन्ही रस्त्याच्या मधामध्ये आहे ते त्यांचं लेआउट. आणि त्यांनी बीएनसीचा रोड घेतला आहे, सरकारी रोड, आणि त्याच्या लेआउट मधला रोड मधातला ते साईड रोड दाखवण्याचे प्रयत्न करत आहे मित्र. ते जॉगिंग ट्रॅकची केस न्यायालयात चालू असताना यांना हस्तक्षेप करता येत नाही, अशा तक्रारी कॉम्रेड PG Gawande यांनी तहसीलदार पासून, SDO पासून, कलेक्टर ऑफिस ते आयुक्त अमरावती, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस अधीक्षक, पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक, आणि लोक आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई इत्यादी ठिकाणी तक्रारी केलेल्या आहे, त्याच्या चौकशा आलेल्या आहे, थकिती द्या म्हणून त्याला. आणि त्यांच्यावर भास्करवारच्या लेआउटवर स्थगिती आलेली आहे. 26/9/2024 रोजी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून, कलेक्टर ऑफिसकडून त्या त्या प्लॉटचे खरेदी विक्री अजिबात करता येणार नाही असे दिग्रसचे तहसीलदार साहेबांना Digras तहसील कार्यालयात पत्र आलेलं आहे वरिष्ठाचे. त्या तहसीलदार साहेबांनी त्या पत्रावर कवरिंग लेटर जोडून लिहून तहसीलदार त्या सही शिक्क्यांनी दिग्रसचे दुय्यम निबंधक कार्यालय, दुय्यम निबंधक ऑफिस जिथं खरेदी विक्री होते पलाटाची, वावराची, नमुना 8वर खरेद्याची, 2 नंबरच्या जमिनीच्या खरेद्याची, 2 नंबरच्या म्हणजे वर्ग 2च्या जमिनीच्या खरेद्याची, त्या ठिकाणी तहसीलदार, माननीय तहसीलदार Digras यांनी पत्र दिलं. तेव्हापासून त्या भास्करवारचे लेआउट शिवापूर जवळील यांच्या खरेद्या बंद झालेल्या आहे मित्र, बंद झालेल्या आहे. सावध राहा, सावधान राहा. म्हणून असे लेआउटमध्ये सुविधा असल्याशिवाय साध्या सुध्या भोळ्या भाबड्या लोकांनी पलाटे घेऊ नये. दलाल भंडवतात, या दलालाच्या म्हणण्यावर येऊ नये. या दलालाच्या चौकशा करा ना. हे दलालापाशी 5 वर्ष 10 वर्षाच्या आधी काय होतं? या दलालाचे नाव माहित नाही का तुम्हाला? माहित आहे त्यांना, तहसीलदाराला माहित आहे, दुय्यम निबंधक साहेबाला माहित आहे, पोलीस स्टेशनला माहित आहे. दलालाचे नाव लिस्ट केलेले आहे त्यांच्याकडे. त्यांचे 10 वर्षा पहिले पाडा मालमत्ता काय होती, काय करत होते ते, कोणाकडे कामं करत होते, कोणाच्या हाताखाली होते, कोणाच्या दाढीला पाणी लावत होते, सगळं माहीत पडते तुम्हाला. आणि आज काय प्रॉपर्टी आहे त्यांच्यापाशी? 3-3 मजले बिल्डिंग, 20-20 करोड रुपये बँक बॅलन्स, पोराच्या नावानं अलग, पोरीच्या जवायच्या नावानं अलग, स्वतःच्या नावानं अलग, माणसा परत गाड्या. काय कुठून आले का वय? तुम्ही 10 वर्षा पहिले कुठं होते काय? आत्ता त्या ह्याच्या चौकशा का करत नाही गव्हर्नमेंट? अरे आम्ही जे बोंबललो होतो माग, घराणेशाही न्यूज चॅनलने जे सांगितलं होतं, तक्रार केली होती या उद्योगपत्याची दिग्रसमधून जे करोडो रुपये घेऊन पळालेला उद्योगपती, मोठा उद्योगपती, लायना उद्योगपती, काय येतीच बाजी चालली होती पोस्टरची. 2022 मध्येच म्हटलं होतं News Gharaneshahi चॅनलने, मीच बाईट दिली होती कॉम्रेड PG Gawande यांनी, कोणी ऐकलं नाही. तसं तुम्ही आता ऐकून घ्या, सावध राहा तहसीलदार, शासन प्रशासनाने आणि आमच्या भोळ्या बाबड्या जनतेने बी सुविधा झाल्याशिवाय प्लाट घेतले नाही पाहिजे. त्याचे येणे झालेलं आहे का? त्याच्यामध्ये नाल्या आहे का, रोड आहे का? हे साधे साधे काम आहे ना. हरामाचे पैसे आहे का तुमच्याजवळ? ज्याच्यापाशी हरामाचा पैसा असेल त्याने घ्या, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण मेहनतीचे, कष्टाचे पैसे करणाऱ्यांनी, घाम गाळून पैसे कमावणाऱ्यांनी ते प्लॉट घेऊ नका मित्र. याच्यामध्ये निव्वळ कष्ट करणाऱ्याचे पैसे हो काही 2 लाख, 2.5 लाख, 1.5 लाख, 4 लाख. हे जे पळाला ना उद्योगपती, समजदार आहे स्वतःले उद्योगपती, मोठा उद्योगपती. अरे वा रे उद्योगपती, कुठे आहे आज उद्योगपती? पोलीस पिछा करत आहे पोलीस. पोलिसामध्ये एवढी ताकद आहे, पोलीस कोणाला सोडत नाही. कायदा आहे आपल्या देशामध्ये. म्हणून ते भास्करवारच्या प्लॉटवर बंदी आलेली आहे मित्र. घेणाऱ्यांनी त्याचे प्लॉट घेऊ नये, सध्या बंदी आहे. त्याच्यामध्ये कोणती सुविधा नाही, नाल्या नाही, रस्ता नाही, विद्युत का पुरवठा नाही, खंबे नाही. आणि त्यांनी या जॅकिंग ट्रॅकचा रोड ताब्यात घेतलेला आहे. जॅकिंग ट्रॅकचं प्रकरण न्यायालयात चालू आहे दिग्रसमध्ये. म्हणून त्याच्यापासून, त्या भास्करवारच्या लेआउटपासून सावध राहा, सावध राहा, सावध राहा मित्र. आणि त्यांचं लेआउट शिवापूर जवळ लेआउट आहे, मारुतीच्या देवळाच्या मागचा भाग आहे. म्हणून धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India. उसे कॉमरेड कहते हैं.